Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला जाऊ दे अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर लगेच व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर इकडे बघा मुलं झोपलेली आहेत आणि जे मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं, तर आज आम्ही म्हणजे रात्री जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की रूम शिफ्ट केले म्हणजे सामान सगळं इकडे आणून टाकलेलं आहे, पण अजून आमचं सामान लावून झालेलं नाही आहे. तर बघा जागोजागी अशा प्रकारे सामान आणून टाकलेलं आहे. आता किचनवरती तर पूर्णपणे सगळा पसाराच आहे. खाली पण किचनमध्ये म्हणजे रूममध्ये सगळे म्हणजे जी काही भांडी असतील, जे काही आमचं म्हणजे सामान आहे सगळं असं पोत्यांमध्ये वगैरे आणून टाकले. आता सुचत नाही आहे मला कुठल्या पोत्यात काय आहे ते सुद्धा कळत नाही. तर आता ते सगळं सामान मला लावायचं आहे. मुलं झोपलेत तोपर्यंत आता माझं काम चालू आहे. तर इथे मी रॅक छानपैकी पुसून घेते, म्हणजे थोडंसं घासलं आणि तिथे जागच्या जागीच पुसून घेते. बाथरूममध्ये नेणार होते पण झालं असं की सगळा पसारा होता आणि पसाऱ्यांमधून इकडं तिकडे जायला नको वाटत होतं, कारण मध्येच काहीतरी पायात यायचं, काय व्हायचं आणि नुसतं काम आणखीन वाढायचं, म्हणून तिथेच मी जाग्यावरतीच तो छानपैकी रॅक पुसून घेत होते. म्हटलं व्यवस्थित पुसून वगैरे मग किचनचं नेमकं म्हणजे मेन भांडी वगैरे तरी लावून घ्यावी, म्हणजे कसं थोडं थोडं सामान जरा कमी होऊन जाईल पसारा, त्या पद्धतीनेच माझं चाललं आहे. आणि ॲक्च्युली एवढा सगळं म्हणजे जागोजागी असे पिशव्या असेल किंवा मग जी काही पोती गोणी वगैरे भरून आम्ही सामान आणलं होतं, तर सुचतच नव्हतं मला की आधी कोणतं काढावं नंतर कोणतं लावावं. तर तसंच करत करत माझं सामान लावून झालं. तर तो तुम्ही बघितला आत्तापर्यंतचा व्हिडिओ, तो आदल्या दिवशीचा होता. तर चला आज हा आहे नेक्स्ट दिवशीचा व्हिडिओ. तर आज आहे फायनली आमचा ह्या नवीन रूममधला पहिला दिवस आणि दिवसाची सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली इथे मी बोलत होते छानपैकी मस्त असं इंट्रो दिला होता, पण झालं असं की ह्यांनी गाणी लावली होती सकाळ सकाळी छानपैकी आणि ते गाण्यांचा आवाज सगळा येत होता व्हिडिओमध्ये जेव्हा मी एडिटिंग करताना पाहिलं त्यावेळेस, कारण मी इथे छानपैकी बोलले होते पण गाण्यांचा आवाज येत होता, त्यामुळे मग कॉपीराईट क्लेम वगैरे यामुळे मी ते व्हॉइस म्यूट केला. तर इथे बघा छानपैकी चहा नाश्ता वगैरे बनवून तयार आहे. तर आजचा नवीन रूममधला पहिल्या दिवशीचा नाश्ता हा अरुणी आणि तिच्या पप्पांनी दोघांनी मिळून केला आहे आणि मी बाकीचा जो काही एक्स्ट्रा राहिलेला पसारा होता तो लावून घेतला. इथे मुलांचा नाश्ता चाललेला आहे, मुलांनी नाश्ता केला.
करत आहेत. आणि मी जो काही पसारा होता तो लावून घेतला आणि लगेच माझं फ्रेश वगैरे व्हायला गेले, तोपर्यंत ह्या दोघांनी नाश्ता बनवून घेतला. तर आता मला करायची आहे देवपूजा. आज या घरातला पहिला दिवस आहे नवीन रूममधला, तर म्हटलं की सुरुवात आजच्या दिवसाची ही देवपूजेने करावी. आणि थोडंसं जो गॅस वगैरे मी पेटवला होता, आज पहिल्यांदा ह्या रूममध्ये आम्ही जेवण वगैरे बनवणं स्टार्ट केलं, म्हणजे त्यामुळे मग किचनमध्ये पण छोटंसं काहीतरी पूजा करायची, म्हणजे जे काही आपण रेग्युलरली करतो असं. तर चला आता आवरते मी. तर माझं सगळं बाकीचं आवरलेलंच आहे ऑलरेडी, जसं तुम्हाला मी सांगितलं. तर आता चहा नाश्ता व्हायचा आहे, बनवून तयार आहे. तर म्हटलं आधी देवपूजा करून घ्यावी, म्हणजे सगळं फ्रेश वातावरण होईल. तर इथे सुद्धा त्यांनी गाणी लावली होती, मग मी व्हॉइस म्यूट केला आणि मग मी इथे आता व्हॉइस ओव्हर देते. तर छान असं प्रसन्न असं वातावरण होतं आजच्या दिवसाचं, म्हणजे सुरुवातच छान झाली असं म्हणू शकतो आपण. उठल्या उठल्या सगळ्या पसारा लावून घेतला रूममध्ये, जागच्या जागी जेव्हा पसारा बसला तेव्हा खूप असं फ्रेश आणि छान वाटायला लागलं. आणि मग मी फ्रेश झाले, मुलं वगैरे आणि हे ह्यांचं ऑलरेडी फ्रेश वगैरे होऊन झालंच होतं. मुलांचा नाश्ता पण तुम्ही पाहिलं झालेला आहे. तर ते खेळत आहेत. तर आता मी इथे देवपूजा करायला लागले. तर देवघर पण 2 दिवस म्हणजे सगळं धुळीतून इकडून तिकडून खूप असं धूळ पडली होती, त्यामुळे म्हटलं की छानपैकी साफ करून घ्यावं. तर आता कलश जो आहे तो मी दर मंगळवारी चेंज करते, त्यामुळे आता कलश काही मला हलवता आला नाही, तर मी तो तसाच ठेवला आणि साईडून जे काही वस्त्र वगैरे चेंज केलं, थोडंसं देवघर आतून वगैरे क्लीन केलं. काय होतं, माझ्या देवघराला ना बाहेरच्या बाजूला अशी जागा नाही आहे ठेवण्यासाठी दिवा, त्यामुळे ते थोडंसं आतून काळपट होतं दिव्यामुळे. आणि प्रश्न असा आहे की बाहेर जरी ठेवावं म्हटलं, बाहेर जे काही टेबलवर जागा आहे, तर अनिशची खूप भीती असते. तो सतत देवघरात जातो, काही ना काही करतो, म्हणजे हळदी कुंकू ते तरी घेऊन खेळत असतो किंवा काय, आणि मग त्यामुळे भीती वाटते की दिवा वगैरे सांडला काय झालं, कारण एक टाईम त्याने दिवा पण म्हणजे त्याच्या हाताने पलटी झाला होता. सुदैवाने काही दुर्घटना घडली नाही, पण कसं मी टेबलवरती वस्त्र वगैरे अंथरलेलं असतं किंवा मग टेबलवरती पण एखादं म्हणजे जो पडदा किंवा काय मी अंथरलेला असतो आणि आपलं देवघर पण लाकडाचं असतं, वस्त्र वगैरे असतात, तर मग दिव्यामुळे काही दुर्घटना घडू नये यामुळे मला खूप काळजी घ्यावी लागते, कारण अनिशला सतत तिथं देवघरात जायचं असतं, काही ना काही इथं एकतर मूर्ती तरी घेऊन खेळत बसतो देवांच्या, किंवा मग हळदी कुंकू असेल किंवा काही ना काही त्याचा उद्योग सुरू असतो. त्यामुळे मी शक्यतो दिवा जो आहे समोर ठेवते आणि थोडंसं देवघराच्या आतमध्ये ठेवते, कारण बाहेर ठेवून मला त्याचीच भीती वाटते.
तर इथे माझ्याबरोबर आरू माझ्यासोबत करत होती देवपूजेसाठी मला मदत, कारण तिला पण खूप आवड आहे करायची. पण मला काय वाटतं की तिला एकटीला मी करू देत नाही, कारण खूप राडा घालते, सगळं हळदी कुंकू वगैरे इकडे तिकडे सांडणं, म्हणजे मुद्दाम नाही पण आता मुलांकडून सांडतं आणि मग सगळंच पाणी वगैरे सांडणं असं होत राहतं. आणि तिला काही एवढं व्यवस्थित जमत नाही, ती कसंही हे करून काढते. म्हणून मग म्हटलं तू काही करू नको. मग मी जेव्हा देवपूजा करायला बसले, तिकडे तिकडे फिरत होती, म्हटलं आता तिला थोडासा हाताशी घ्यावं, म्हणजे तिलाही बरं वाटेल की तिने देवपूजा केली आणि मलाही थोडीशी मदत. मग तिला मी आज पहिला दिवस असल्यामुळे देवा इथला या रूम नवीन रूममधला, तर आज मी देवांना पाणी घालतो, जे आपण देवाला पाणी घालण्यासाठी घेतो त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकलं होतं. मग तेच मी तिला एका पेल्यामध्ये दिलं आणि सगळं घरभर शिंपडायला लावलं. तिला खूप आवडलं, मग तिने ते सगळं घरभर शिंपडून घेतलं. कारण कसं आहे ना, आपण जेव्हा नवीन वास्तूमध्ये जातो, मग ते असो भाड्याचं असेल किंवा स्वतःचं असेल, शेवटी भाड्याचं जरी असलं तरी राहणार तिथे आपण असतो. तिथल्या काही ज्या काही एनर्जी असेल त्याचा इफेक्ट आपल्यावरती होतो. त्यामुळे शक्यतो घर हे प्रसन्न असावं, वातावरण हे फ्रेश राहावं, यासाठी आपण भाड्याचं जरी घर असलं तरी आपण देवघर मांडतोच आणि देवपूजा करतो. तसंच काही गोष्टी आणखीही पाळल्या तर छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर मग त्यासाठी आज पहिल्यांदा आहे म्हटलं, म्हणजे सुरुवात केली सगळ्या गोष्टींची या रूममध्ये म्हटल्यानंतर, म्हणून मग मी थोडंसं गोमूत्र ॲड करून पाण्यामध्ये म्हणजे देवपूजेसाठी पण घेतलं आणि तेच सगळं घरभर शिंपडलं, जेणेकरून म्हणजे सगळं काही काय म्हणू शकतो आपण पवित्र, फ्रेश आणि छान असं पॉझिटिव्ह होईल. तर ते करून झाल्यानंतर मग आरूला म्हटलं की मला तू देवांना आंघोळ घालून दे. तिला खूप आवडतं, ती छानपैकी आंघोळ घालून देते. मग ती मला देत होती आणि मग मी ते देव सगळे पुसून वगैरे मूर्ती त्यांना अष्टगंध असेल, हळदी कुंकू असेल ते लावून जे काही माळा वगैरे आहेत ते घालून मी आसनस्थ करत होते. आणि मग थोडंसं तिच्याकडून खाली सांडलंच होतं पाणी, तर ते तिने लगेच पुसून वगैरे घेतलं. तसं शहाण्यासारखी खूप वागतात कधी कधी मुलं, सगळं कळतं पण कधी कधी उगाच हट्टीपणा करतात. तर छानपैकी असं प्रसन्न वातावरणात माझी देवपूजा झाली आहे, म्हणजे उरकतच आली आहे आणि गाणी लावलेली, त्यामुळे वातावरण असं फ्रेशच आणि छान वाटत होतं. ॲक्च्युली नेहमीच मी बरेचदा व्हिडिओमध्ये सांगितलंही असेल की सकाळी सकाळी आम्ही नेहमीच गाणी लावतो, थोडा वेळ देवाची लावतो. म्हणजे सुरुवात तर तारक मंत्रानेच होते.
पहिल्यांदा जेव्हा मी मोबाईलला म्हणजे होम थिएटरला अटॅच करते त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा मी तारक मंत्र लावते. तारक मंत्र लावून झाल्यानंतर म्हणजे तो संपल्यानंतर मग स्वामींची काही निवडक गाणी आहेत जी मला आवडतात. तर अलीकडेच आलेली नवीन गाणी, त्याच्यामधलं जे आदितीचं गाणं आहे ते मला खूप आवडतं. shreeswamisamarth ते गाणं आहे. तर त्याचे बोल खूप छान आहेत. ॲक्च्युली आता मी म्हटले पण असते, पण आता थोडंसं आवाज वगैरे हे आहे, कारण आत्ताच आजारपणातून उठलेलो आहे. बऱ्याच जणांना माहीत असेल तुमचं कोणतं स्वामींचं आवडीचं गाणं आहे ते मला नक्की सांगा. त्यानंतर दुसरं म्हणजे swami समर्थ माऊली ते गाणं पण खूप छान आहे. आणि त्यानंतर स्वामी स्वामी जप आपसुख ये मुखातुनी ते सुद्धा गाणं खूप छान आहे. ही सकाळी अशी ठराविक गाणी ऐकली ना खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तुम्ही कोणतं गाणं ऐकता ते पण सांगा मला.
आता आमचा नाश्ता पण झाला. आरू अभ्यास करत बसली होती हा फोन घेऊन, कारण ती काल स्कूलला नाही गेली, तिची सुट्टी पडली, त्यामुळे ती ह्याच्यामध्ये ह्या फोनमध्ये तिच्या पाठवलं होतं मिसने फोटो वगैरे. ती अभ्यास करत बसलेली, त्यामुळे शूट नाही करता आला. आम्ही आत्ताच नाश्ता केला बघा, भांडी उचलली तर अजून कढई तिथंच आहे. आणि इकडं बघा कसा आराम चाललाय आता भारीपैकी. चला मी तर तुम्हाला असंच दाखवते बघा आता. बघा, खूप मोठी रूम आहे यार, खूप असा स्पेस रिकामा राहतो. इथं बेड लावला आहे हॉलमध्ये दरवाजाच्या त्या बाजूला इकडं, आणि तिकडे चप्पलचं रॅक ठेवले. इकडे आपले स्वामी आहेत. हे पूर्ण असं आहे टोपाट वगैरे. आणि स्पेस किती राहिला मी तुम्हाला दाखवते बघ. एवढा असा मोठा स्पेस राहिलेला आहे शिल्लक खूप सारा, म्हणजे 1 2 3 4 5 6 माणसं, 5 तरी माणसं आरामशीर सगळे झोप वगैरे शकतील एवढी जागा आहे. किचनमध्ये पण खूप सारी आहे. हे बघा, हा इकडे किचन आहे. मी बघा एवढा मोठा स्पेस आहे. चला आता आवरतो. आता डेलीचं आमचं सगळं चालू झालंय. आता माझे कपडे खूप सारे पडले धुवायचे, थोडंफार अजून चेंजेस करायचे आहेत त्याच्यामध्ये. रूम फ्रेशनर वगैरे आणायचं आहे, कारण आता रूम बरेच दिवस ही बंद पण होती. खाली झाल्यानंतर 8-10 दिवस तरी तर तो कुबट वास येतो रूममध्ये. आणि <coughs> थोडेफार जे असे स्टिक करायचे हुक्स असतात ते आणायचे आहेत मला. हँगर ते काय काय माझं अडकवायचं आहे, म्हणजे हे जे सामान आहे ते इथलं, म्हणजे ते तिथं जाईल आणि टेन्शन नाही. आणि फ्रीज साफ करायचा आहे, ते फ्रीज लावला आहे, अजून चालू नाही केला पण, कारण साफ करायचा राहिला आहे तो अजून. आता साफ पण करून घ्यायचा आहे फ्रीज पण. स्वयंपाकाचं बघू आता काय करायचं, काहीतरी लाईटच करणार आहे, म्हणजे बाकीचं काम पटपट आवरेल. संध्याकाळी मग बघू मग निवांतपणे. चला.